मुंबईतल्या सर्वात महत्त्वाच्या गणेश मंडळांपैकी एक म्हणजे G S B मंडळाचा गणपती. आज आपण G S B गणपतीच्या मंडळामध्ये उभे आहोत आणि इथे हजारो भाविक गणपतीचं दर्शन करण्यासाठी आले आहेत. आज आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत.
दरवर्षीप्रमाणे यावर्षीही मुंबईतील G S B मंडळाचा गणपती भक्तांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला आहे. G S B सेवा मंडळ हे मुंबईतील एक प्रसिद्ध गणपती मंडळ आहे, जे माटुंगा येथे आहे आणि हे देशातील सर्वात श्रीमंत गणेश मंडळ म्हणून ओळखलं जातं. हे मंडळ दरवर्षी गणपतीची भव्य मूर्ती प्रदर्शित करते, जी सोन्याचे दागिने आणि चांदीच्या वस्तूंच्या दागिन्यांनी सजवलेली असते. गणेशोत्सवाच्या पहिल्या दिवशीच सकाळपासूनच भक्तांची गर्दी मंडपाबाहेर उसळलेली दिसते. सर्व वयोगटातील भाविक बाप्पाच्या दर्शनासाठी मोठ्या श्रद्धेने येथे दाखल झाले आहेत. गणरायाच्या दर्शनासाठी आलेले हजारो भक्त मोठ्या श्रद्धेने मनोकामना व्यक्त करतात. लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकाच्या चेहऱ्यावर भक्तिभाव आणि समाधान झळकतं. गणपती दर्शनानंतर भाविकांसाठी प्रसादाचीही उत्तम सोय केलेली असते. भक्तांसाठी हा गणेशोत्सव म्हणजे आनंद, आस्था आणि एकतेचा संगम आहे. दरवर्षीप्रमाणेच यावर्षी देखील भक्तांचा जोरदार उत्साह दिसून येतो आहे.
गणपतीचं दर्शन घ्यायला कसं वाटतं?
आम्ही आम्ही दरवर्षी येतो इकडे, आम्हाला बरं वाटते आणि इकडे खूप म्हणजे काय लोकांची आस्था संपूर्ण होते इकडे, मान्यता आहे.
आता आता तुम्ही मन्नत घेतले?
मन्नत असं नाही, म्हणजे काय की काय काम अडकले असेल तर बापांना आपण पूजा करून, आपले प्रार्थना करून जे काय काम असते अडकलेले ते सर्व होतं आहे संपूर्ण.
कुठून येले तुम्ही?
मी चेंबूरवरून आलो आहे.
दर्शन घ्यायला जाताय ना? तुमचं अजून दर्शन झालं नाहीये ना?
अजून दर्शन झाला नाही, मी जातो आता, पास घे पास घेतला आहे, आम्ही आतमध्ये जायला दरवर्षी आम्ही येतो, चांगलं आहे एवढं ते.
संतोष काकड. असं तर मी स्थानिक मुंबईचाच आहे, पस्तीस वर्षापासून मुंबईतच राहतो आहे. पण G S B सेवा मंडळाच्या गणेशाबद्दल खूप ऐकलं होतं की बरेच म्हणजे इथली शिस्त, इथलं येणारं दर्शन चांगलं होतं भक्तांचं आणि कुठची धक्काबुक्की इथे विशेष मला दिसत नाही आहे. आणि इथले जे मॅनेजिंग कमिटी आहे खूप चांगल्या तऱ्हेने भक्तांना चांगलं दर्शन, मी नुकतंच आता दर्शन घेऊन आलो आहे, एवढं मला सांगायचं आहे तुम्हाला.
कसं वाटलं दर्शन घेऊन?
दर्शन घेऊन खूप शांत म्हणजे छान वाटतंय मला. आणि पहिलाच दिवस आहे आज गणपती बाप्पाचा आणि मी इतक्यात मला योग आला नव्हता, पण इतक्या वर्षाने आज मला योग आला दर्शन घ्यायचा.
कोणी सांगेल तुम्हाला?
नाही, सांगितलं नाही की मुलाला आहे ना त्यांचं त्याला पास मिळालेले.
अच्छा.
हां, त्यासाठी मी दर्शनाला आलो इकडे. आणि नाही म्हणजे काय, एकदम व्यवस्थित आहे, कारण की यांचे जे फॅसिलिटीज आहेत, क्यू आर कोड्स वगैरे आहेत, सर्व चांगलं आहे.
कशा वाटतंय तुला? कुठेतून आले तुम्ही?
कांदिवली चारकोप.
ओ.
हां हां.
माझं नाव आशा भट आहे आणि मी अ, मला असं वाटतं तीस चाळीस वर्षापासनं मला जेवढी समज आहे तेवढ तेव्हापासून आम्ही इकडे येत आलो आहेत. लहानपणापासून मी येत आली आहे. आमच्यासाठी फर्स्ट डे ऑफ गणपती म्हणजे जी एस बी सेवा मंडळ आणि इकडे आम्ही पहिले पण येऊन तयारी करतो. काही सेवा असेल, पूजा, पूजेसाठी जी तयारी आहे ती करतो. मग पूजा असते आम पूजा असते आमची डे वनला. तर जर इकडे तुम्ही जर बघाल तर इकडे काही फिल्मची गाणी वगैरे नसतं, काही नसतं. फक्त देवाची आराधना, देवाची पूजा, देवासाठी काय दुसरं पूजा करता येतं तेवढंच इकडे लोक तुम्हाला दिसतील करताना. आणि आमच्यासाठी हा देवा देव पावला आहे, पावत आला आहे. आणि तसं म्हणतात की नवसाला पावतो आपला जी एस बीचा गणपती. तर आमच्या आमच्यासाठी खूप चांगला एक्सपिरियन्स आहे एवढ्या वर्षापासनं आणि नक्कीच सगळ्यांसाठी असावा. म्हणून जर तुम्ही बघत असाल तर किमान पाच सात हजार लोकं तरी आत्ता या पंडाळात आहे आणि असंच येत असतात दिवस रात्रभर. तर अशीच असते आमची डे वन गणपतीची you know Aradhana.
माझ्याही जन्माच्या अगोदरपासून ह्यांची स्थापना झालेली आहे आणि आम्ही लहानपणापासून इथे दरवर्षी येतो. पहिले वडिलांबरोबर यायचो, आता आम्ही जसं माझं लग्न झालं तर तेव्हापासून ते येतो. आता या पंचवीस वर्ष तर पंचवीस वर्ष तर मला कंटिन्यूस येऊन झालेले आहेत.
आता किती वर्ष झाले?
आणि गणपती बाप्पा मोरया हा विघ्नहर्ता आणि आपली इच्छापूर्ती गणपती आहे. त्यामुळे आपले सर्व इच्छा पूर्ण होतात, मनाला शांती मिळते. आणि त्याप्रमाणे जर लोक मनस मन चांगल्या मनाने आणि भावपूर्ण आले, काहीही मागितलं तर त्यांची सर्व इच्छा पूर्ण होते. बेसिकली हा गणपती जास्तीत जास्त लोक येऊन बघून जातात, त्यांचं नवसाचा असल्यामुळे त्यांच्या इच्छा पूर्ण होतात. त्यामुळे ते त्यांच्या मनाप्रमाणे, त्यांच्या इच्छेप्रमाणे ते दानधर्म करतात. इथे सगळ्या प्रकारचे सेवा आहेत, जसं की स्टार्ट स सुरुवातीला सकाळपासून होता तर गणहोम होतो. असं नाही आहे की फक्त जी एस बीचे लोक, कोकणी लोक येतात, सर्व धर्माचे येऊ शकतात. सगळे आपली रिसीट सेवा स्टार्ट करून ते ते सेवा ग्रहण करू शकतात. आणि इथे सगळं काय भटजी असूनही आणि सगळं स्पिरिच्युअली होतं, त्यामुळे इथे हे प्र not only गणहोम तर प- सगळ्या प्रकारचे तुळाभार पण होतात. जसं की नारळाचा तुळाभार होतो, मोदक नैवेद्याचा होतो, तसंच र राईसचा होतो. असे अनेक प्रकारचे तुळाभार आहेत जे वेगवेगळे कॅटेगरीज दिलेले आहेत त्यांनी.
लो लाडू लाडूचा पण होतो. त्यामुळे असं ज्यांची ज्यांची इच्छा असते, मग म्हणजे जे मागून घेतलेले असतात की असं असं झालं असेल तर मी हे तुळाभार करीन, तर ती लोकं येऊन इथे पहिले अगोदर सांगतात, तेव्हा हे लोकं अरेंजमेंट करतात. आणि असं नाही आहे की जे तुळाभार त्यांनी केलं आहे तेच तेच वापरतात, ते घेतलं ते बाजूला ठेवलं, कारण की तुम्ही अगोदरच रिसीट पाडलेली असते, त्यामुळे तो तुळाभाराचा ते तेवढा के जी ऑफ मटेरियल आणून ठेवतात तिकडे for everything, means not only coconut, दूधपाक म्हणा किंवा सगळंच ते तेवढं बनवून ठेवतात आणि तिथे तुळाभार होतो. त्यामुळे ते सर्वांची इच्छा पूर्ण होते आणि मन शांती मिळते.
मुंबईतील G S B सेवा मंडळाचा गणपती हा केवळ सोना चांदीच्याच थाटामाटासाठीच प्रसिद्ध नाही, तर भक्तांच्या श्रद्धा, आस्था आणि एकतेचं प्रतीक म्हणून देखील ओळखला जातो. दरवर्षी हजारो भाविकांना आपल्या भक्तिभावाने जवळ घेणारा हा उत्सव समाज उपयोगी कार्यांमुळे विशेष ठरतो. भक्तांसाठी समाधान, समाजासाठी प्रेरणा आणि शहरासाठी आनंद घेऊन आलेला हा उत्सव हेच G S B मंडळाच्या गणेशोत्सवाचं खरं वैशिष्ट्य आहे.
आता तुम्ही माझ्या मागे बघू शकता, मोठ्या संख्येने भाविक प्रसादासाठी बसलेले आहेत. G S B गणपतीचा जल्लोष आपण पाहिलेला आहे. आता पुढील काही दिवस मुंबईकरांसाठी भक्तिमय आणि जल्लोषाचेच असणार आहेत. कॅमेरा पर्सन मनीषा सोबत अपूर्वा घाडी, बित्तम बातमीसाठी मुंबई.